रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत भ्रष्टाचाऱ्यांना दूर सारून जनतेच्या प्रश्नाची जाण असलेल्या काँग्रेस उमेदवारांना निवडून द्या, जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांचे मतदारांना आवाहन. सध्या होत असलेल्या रेणापूर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांनी मतदारांना बँकेच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. यापूर्वी ज्यांना मतदारांनी सत्तेची संधी दिली त्यांनी जनतेच्या कामाऐवजी केवळ भ्रष्टाचार केला, असा आरोप त्यांनी केला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माने अर्चना प्रदीप, वॉर्ड क्रमांक एक मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रदीप सुधाकर काळे, वॉर्ड क्रमांक दोनच्या उमेदवार कांताबाई हिरामण राठोड, वॉर्ड क्रमांक तीनचे उमेदवार आकनगिरे पूजा प्रशांत, वॉर्ड क्रमांक चारचे उमेदवार अजय कुमार भिवा चक्रे, वॉर्ड क्रमांक पाचचे उमेदवार गोविंद प्रभू भोकरे, वॉर्ड क्रमांक सहाच्या उमेदवार शीतल अतुल कातळे, वॉर्ड क्रमांक सातचे उमेदवार सचिन अनुराध मोटेगावकर यांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत मतदारांशी संवाद साधताना धीरज देशमुख म्हणाले की, महाविकास आघाडीच्या काळात रेणापूर नगरपंचायतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. मात्र सत्ताधारी भाजपच्या नेत्यांनी हा निधी रेणापूरच्या विकास कामावर खर्च करण्याऐवजी स्वतःच्या खिशात घातला. भाजपच्या याच भ्रष्टाचारी कारभारामुळे जनतेची कामे झाली नाहीत आणि जनतेला वेठीस धरण्याचं काम भाजपने केलं. काँग्रेसची सत्ता आल्यास या भ्रष्ट लोकांवर योग्य ती कार्यवाही केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. स्वच्छ चारित्र्याच्या उमेदवारांना संधी देण्याचं आवाहन धीरज देशमुख यांनी यावेळी मतदारांना आवाहन केलं की, भ्रष्टाचारी उमेदवारांना बाजूला सारून प्रामाणिक उमेदवारांना निवडण्याची हीच योग्य वेळ आहे. काँग्रेसने जनतेच्या प्रश्नाची जाण असलेले आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार निवडणुकीत उतरवले आहेत. त्यामुळे मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी करावं, असं आवाहनही त्यांनी केलं. या प्रचारात काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी मतदारसंघ पिंजून काढला असून ठिकठिकाणी मतदार त्यांचं स्वागत करताना दिसत आहेत. त्यामुळे काँग्रेसने प्रचारात आघाडी घेतली आहे. याउलट भाजपा नेत्यांना व उमेदवारांना मतदारांच्या रोषाला सामोरं जावं लागत असून रेणापूरच्या विकासासाठी काय केलं असा जाब विचारला जात आहे. मतदारांच्या या प्रश्नांना उत्तरे देताना त्यांची चांगलीच पंचायत होते आहे. एकूणच रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून सत्ताधारी भाजपावरील रोष पाहता काँग्रेस मोठ्या मताधिक्याने फरकाने विजयी होईल, असा हा विश्वास काँग्रेस नेत्यांसह मतदारांमधून व्यक्त केला जात आहे. प्रचार बैठकीस उमेदवार, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.